देशात वाढता वायू प्रदूषणाने गंभीर रूप धारण केले आहे. एका नवीन आणि चिंताजनक अहवालानुसार वायू प्रदूषणामुळे भारतात दरवर्षी सुमारे 15 लाख लोकांचा मृत्यू होतो. ही आकडेवारी जागतिक स्तरावरील प्रतिष्ठित वैद्यकीय नियतकालिक द लॅन्सेटने प्रकाशित केलेल्या एका अहवालातील आहे. या अहवालाने देशातील सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेवर आणि पर्यावरणाच्या संरक्षणावर तातडीनं लक्ष केंद्रित करण्याची गरज अधोरेखित केली आहे. मृत्यूचा भयावह आकडा. लॅन्सेट अहवालानुसार प्रदूषणामुळे होणाऱ्या मृत्यूंच्या संख्येत भारत जगात आघाडीवर आहे. 15 लाख मृत्यू म्हणजे दररोज सुमारे 4100हून अधिक लोकांचा बळी प्रदूषण घेत आहे. हा आकडा दहशतवाद किंवा अनेक संसर्गजन्य रोगांमुळे होणाऱ्या मृत्यूंपेक्षाही खूप मोठा आहे. यात केवळ वायू प्रदूषणच नाही, तर पाणी आणि माती प्रदूषणासह सर्व प्रकारच्या प्रदूषणाचा समावेश आहे. तथापि वायू प्रदूषण हा यातला सर्वात मोठा घटक आहे. विशेषतः सूक्ष्म कण PM 2.5 फुफ्फुसे आणि रक्तप्रवाहात प्रवेश करून गंभीर श्वसन आणि हृदयविकारांना आमंत्रण देतात. प्रदूषणाची मुख्य कारणे. भारतात प्रदूषणाची अनेक जटिल कारणे आहेत, जी प्रामुख्याने मानवनिर्मित आहेत. औद्योगिकरण आणि वाहने. कोळसा आधारित ऊर्जा प्रकल्प, औद्योगिक उत्सर्जन आणि रस्त्यांवर वाढलेली जुनी आणि नवीन वाहने वायू प्रदूषणाचे मुख्य स्रोत आहेत. शेतीतली पद्धती. पंजाब, हरियाणासारख्या राज्यांमध्ये शेतीनंतर पेंढा जाळणे हे हिवाळ्यात दिल्ली NCR आणि आसपासच्या भागातील प्रदूषणाला कारणीभूत ठरते. बांधकाम क्षेत्र. अनियंत्रित बांधकाम आणि उत्खनन कार्यामुळे धूळ आणि इतर कण मोठ्या प्रमाणात हवेत मिसळतात. घरगुती प्रदूषण. ग्रामीण आणि काही शहरी भागात स्वयंपाकासाठी लाकूड, कोळसा किंवा शेणाच्या गोवऱ्या वापरल्या जातात, ज्यामुळे घरांमध्ये आणि आसपास धुराचे प्रमाण वाढते. सरकार आणि धोरणात्मक आव्हाने. लॅन्सेटच्या अहवालातील या गंभीर आकडेवारीवर सरकारकडून पुरेसा आणि तातडीचा प्रतिसाद मिळत नसल्याबद्दल अहवालात आणि अनेक पर्यावरण तज्ज्ञांमध्ये चिंता व्यक्त केली जात आहे. स्वच्छ भारत अभियान आणि उज्ज्वला योजना, स्वच्छ इंधनाचा वापर यांसारख्या योजना सुरू असल्या तरी प्रदूषणाच्या व्यापक समस्येवर नियंत्रण मिळवण्यासाठी राष्ट्रीय स्तरावर अधिक आक्रमक आणि ठोस धोरणांची आवश्यकता आहे. आवश्यक उपाययोजना. उत्सर्जन मानकांचे कठोर पालन. उद्योग आणि वाहनांसाठी असलेले उत्सर्जन निकष, एमिशन स्टँडर्ड्स अधिक कडक करून त्यांची अंमलबजावणी प्रभावीपणे करणे. सार्वजनिक वाहतुकीला प्रोत्साहन. मेट्रो, इलेक्ट्रिक बस आणि सायकलिंगसाठी मूलभूत सुविधांचा विकास करणे. पर्यायी ऊर्जा स्रोतांचा वापर. सौर ऊर्जा आणि पवन ऊर्जा यांसारख्या अपारंपरिक ऊर्जा स्रोतांमध्ये मोठी गुंतवणूक करणे. शेतकऱ्यांसाठी उपाय. पेंढा जाळण्याऐवजी पिकांचे अवशेष व्यवस्थापित करण्यासाठी शेतकऱ्यांना आर्थिक मदत आणि नवीन तंत्रज्ञान उपलब्ध करून देणे. जागरूकता आणि आरोग्य सेवा. प्रदूषणाचे आरोग्यावर होणारे परिणाम, विशेषतः गरीब आणि वंचित लोकांसाठी, याबद्दल जनजागृती करणे आणि आरोग्य सेवा अधिक सुलभ करणे.
प्रदूषणामुळे 15 लाख लोकांचा अकाली मृत्यू होणे हा एक राष्ट्रीय आपत्कालीन मुद्दा आहे. यावर तातडीनं आणि एकत्रितपणे काम करणे आवश्यक आहे. लॅन्सेटचा अहवाल हा केवळ एक इशारा नाही, तर देशातील नागरिकांचे जीवनमान सुधारण्यासाठी आणि पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी उचलले जाणारे पाऊल आहे.